स्वामी प्रज्ञानंद लिखित अमलगाथा भावदर्शन या पुस्तकातील आज ऐकूया अभंग एकोणसत्तरावा आणि त्याचं विवरण. अभंग असा: सुख दुःख संवेदना मनोव्यापार कळेना, एका क्षणी सुखी होता दुजे क्षणी दुःख वार्ता. कर्मलोकीचा हा खेळ बाळभोगी त्याचे फळ, पेरले ते उगवले माया खेळवी बाहुले. नाही संसार सुटला शांती भोगू न दे तुला. कैसा स्वामी स्थिरमती त्याचे पाय आणि चित्ती. देहधर्म का सुटला परी देहातीत झाला. मना चालू दे भजन स्वामी तुझे संरक्षण. भावार्थ असा, मनात कधी सुख कधी दुःख अशा संवेदना एकापाठोपाठ एक उठत असतात. मनाचा हा अखंड उद्योग चालूच असतो. सुखाचा क्षण भोगतो तोवर दुसऱ्या क्षणी दुःखही निर्माण होतं. कर्मलोकातील हा खेळ आहे. मला मी केलेल्या कर्माचं फळ भोगावं लागत आहे. जे पेरावं तेच उगवतं. मायेच्या हातातील आपण बाहुले आहोत. ती जीवाला खेळवते. संसार सुटत नाही आणि परमार्थातील शांती भोगू देत नाही. स्वामी स्वरूपानंद कसे स्थितप्रज्ञ झाले त्यांची पाऊलं चित्तात स्थापन करावीत. त्यांच्यासारखं आचरण करावं. त्यांनाही देहाधर्माची सुखदुःख भोगावी लागत आहेत, पण ते देहातीतच झाले आहेत. त्यांच्याशी एकरूप होऊन माझ्या मना भजन चालू राहू दे. स्वामी तुझे संरक्षण करतील किंवा तेच तुझे संरक्षक आहेत. हा भाव वाढवीत राहा. या अभंगावरचं चिंतन असं: साधकाला सद्गुरूंनी केलेला उपदेश केवळ तर्कानं किंवा बुद्धीनं कळून उपयोग होतोच असं नाही, तर तो उपदेश बोधरूपानं स्वाधीन व्हावा लागतो. श्रवण मनन चिंतन करीत राहूनसुद्धा प्रकृती सत्तेच्या पलीकडे प्रत्येकाला त्वरित जाता येतं असं घडत नाही. साधक जीवनात कधी संसाररूपी तर कधी परमार्थरूपी अशी रस्सीखेच काही काळ होतेच.
सर्व ज्ञानेंद्रिय आणि कर्मेंद्रिय ही प्रकृतीच्या सत्तेनं प्रेरणेनंच कार्य करीत असतात हे साधकाला पटतं. पण पूर्ण बोध न झाल्यानं हर्ष शोक प्रिय अप्रिय या मनोव्यापारात तो गुरफटतोच. सुखदुःख या संवेदनांच्या तावडीत सापडून तो अस्वस्थ होतोच. सिद्धांत कळणं आणि त्याचा दृढ निश्चय होणं या दोहोत फरक आहे. कर्म ही प्रकृतीपासूनच होतात, कारण कर्तृत्व आणि कार्य यांना प्रकृती मूळ आहे. प्रकृतीच कर्मरूप होते. साधकाच्या ठिकाणी सत्वगुण प्रभावी असेल तर उत्तम कर्म घडतं, रजोगुण प्रभावी असेल तर मध्यम कर्म घडतं आणि तमोगुण प्रभावी असेल तर निकृष्ट कर्म घडतं. असं कर्मापासून जे निर्माण होतं ते सुख दुःख होय. हाच कर्मलोकीचा खेळ होय. गुणमयी माया नित्य नवं रूप घेऊन खेळ खेळते आणि जीव सुखदुःखाच्या फेऱ्यात सापडतो. केलेल्या कर्माला अपरिहार्यपणे फळ प्राप्त होतं. ते फळ जीवाला भोगावं लागतं. जे पेराल तेच उगवतं असं जे म्हटलं जातं ते यासाठीच. मायेच्या हातातील जीव हा बाहुला आहे. ती जशी नाचवेल खेळवेल तसं जीवाला नाचावं खेळावं लागतं. अशा वेळी साधक संभ्रमात सापडतो. त्याला प्रकृती पलीकडे माये पलीकडे जायची इच्छा असते, पण बऱ्याच वेळा त्याचंच मन बुद्धी त्याला दगा देतात. धड संसार बंधनं सुटत नाहीत, धड परमार्थामधली शांती टिकत नाही. अशा वेळी साधकानं सद्गुरूंचं स्मरण करावं, त्यांना प्रार्थना करावी, त्यांचा आदर्श नजरेपुढे ठेवावा. कोणालाही प्रारब्ध भोग चुकत नाहीत. स्वामी स्वरूपानंद परमार्थामधले अत्युच्च आदर्श, पण त्यांनाही देहभोग भोगावे लागलेच. जीवनमुक्तासही न चुकते प्रारब्धाची फेड, असं अमृतधारा काव्यात त्यांनी लिहिलं आहे. पण स्वामी स्थिरमती होते. मी विश्वसखा आहे, मी जीवनमुक्तच आहे हा भाव त्यांनी टिकवून ठेवला. ते खरे स्थितप्रज्ञ ठरले. मामा आपल्याच मनाला बोध करताहेत, तुला देहातीत व्हायचंय, स्वामींसारखंच व्हायचंय. भजन नित्य चालू दे, स्वामीच तुझं उत्तम संरक्षण करतील. आत्मसुखप्राप्ती तुला नक्की होईल.
हे होतं एकोणसत्तराव्या अभंगाचं विवरण. यानंतरच्या भागात आपण सत्तराव्या अभंगाचं विवरण ऐकूया. पावे भक्ता देवश्री वरिज्ञात्यासी मोक्षश्री श्री स्वामी स्वरूपानंद कृपांकित अमलानंद. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.